कलावंतांचं आपण माळेगाव नगरीमध्ये आपण स्वागत केलं पाहिजे, परंतु दुर्दैवानं लोक कलावंतांना ज्या ज्या सुविधाची माळेगाव यात्रेमध्ये खरं तर गरज भासली पाहिजे या सुविधा या ठिकाणचे राज्यकर्ते या ठिकाणी दुर्दैवानं दुर्लक्ष करतायत. आणि लोकांची दुर्दशा कशी होते, लोकांची ससेलपट कसं करतोय, लोकांना त्रास कसा होईल याचे ह्या जो तमाशा या इथल्या सगळ्या राज्यकर्त्यांनी, नांदेडचा फेकू खासदार असेल, इथला आमदार असेल, लक्षात ठेवा, इथल्या सगळ्या सत्ताधाऱ्यांनी खरं तर दुर्दैवानं माळेगावच्या यात्रेमध्ये लोकांना ज्या मूलभूत सुविधा मिळायला पाहिजे यापासून खरं तर वंचित ठेवलेलं आहे. आणि मी खरं तर आपल्या सगळ्याच्या माध्यमातून एवढं सांगेल, म्हणजे अनेक जण म्हणते माळेगावला आम्ही एवढ्या कोटीचा निधी दिला, तेवढ्या कोटीचा निधी दिला, खरं तर वीस पंचवीस एकवीस कोटीचा निधी आपल्याला कुठे दिसतोय का हे बघा. मी माळेगाव नगरीतल्या लोकांचं खरं तर कौतुक एवढ्यासाठी करेल, इथला सत्ताधारी पक्षाचा आमदार इथल्या लोकांना पाणी मिळू नये यासाठी कोर्टामध्ये जातोय, लोकांना त्रास देतोय. खरं तर दुर्भाग्य किती आहे. आज मी या अनेक ठिकाणी स्टॉलला जेव्हा भेटी दिल्या तिथल्या सगळ्या लोकांनी सांगितलं की बाबा दादा आम्हाला पाणी प्यायला मिळत नाही, पाणी लांबून आणावं लागतंय, पाण्याच्या सुविधा आहेत, लक्षात ठेवा. मी खरं तर इथल्या प्रशासनावर जे रुबाब करणारी जी मंडळी आहेत त्यांना माझं आव्हान आहे की माळेगावच्या यात्रेमध्ये कुठल्या सुविधा तुम्ही निर्माण करून दिल्या, माळेगावच्या विकासासाठी मी तुम्ही काय करून दाखवले हे खरं तर लोकांना बघण्याची खरं तर गरज आहे. आणि मी तुम्हाला एवढं सांगेल की आज मार्तंड मार्तंडरायांना आम्ही विनंती केलेली आहे, हे जे फेकू लोक आहेत लक्षात ठेवा, लोकांना विकासाचं एखादं पत्र दिलं की विकास झाला अशा पद्धतीची भावना दुर्दैवाने इथल्या मतदारसंघाच्या लोकांना जे दाखवलेली आहे, म्हणजे खरं तर शाश्वत विकास काय असतो हा पुढच्या काळामध्ये दाखवण्यासाठी मार्तंडरायांना खंडेरायांना आम्ही आज विनंती केलेली आहे आणि खंडेराय या सगळ्या गोष्टीचं पुढच्या काळामध्ये उच्चाटन केल्याशिवाय राहणार नाही.
दादा, जिल्हा परिषद कडून इथं यात्रेचं नियोजन केलं जाते आणि जिल्हा परिषदच्या टँकरवाले एका टँकरला शंभर ते दोनशे रुपये लोकांकडून घेतात, असे यात्रे करून
मी खरं तर यात्रेकरूलाच नाही, स्टॉल लावण्यासाठी सुद्धा इथं पैसे मोजावे लागतात, हे खरं तर दुर्भाग्य आहे, लक्षात ठेवा. मी खरं तर खंडेरायाच्या या ठिकाणी अनेक शोषित वंचित आज या ठिकाणी गोंधळी असेल, तमाशगिरी असतील, अनेक विविध जाती धर्मामधले लोक आज या ठिकाणी येत आहेत, खरं तर त्यांना अनेक सुविधांची जी गरज आहे, परंतु सुविधाकडे दुर्लक्ष करता मी राजकर्ता कसा आहे, मी काय इथल्या लोकांच्यासाठी करू शकतो, मी कसा चमकू शकतो, अशा पद्धतीच्या आविर्भावामध्ये इथली नेते मंडळी वागतायत. दुर्दैवानं इथल्या सगळ्या नेते मंडळींना मी पुढच्या काळामध्ये आव्हान देतोय, बाप दाखवण्याचे श्राद्ध कर, इथल्या लोकांना तुम्ही काय दिले हे तुम्ही दाखवण्याची गरज आहे, लक्षात ठेवा. नाही तर खोटं बोलणाऱ्यांना पुढच्या काळामध्ये आपण मी मी म्हणा अनेक जण म्हणतो ना, मी आज दहा घोडे या ठिकाणी बघून आलोय, कुठला घोडा दाखवून या इथल्या सगळ्या लोकांना आपण मैदानाच्या बाहेर घालवण्याचं काम आपण करणार आहोत.
दादा, एक प्रश्न होता, जिल्हा परिषदेची स्थानिक स्वराज्य संस्था.
पहिली अशी माळेगाव यात्रा आहे की या यात्रेला एकही पालकमंत्री.
मला असं म्हणायचंय की इथल्या पालकमंत्र्याचं ठेका हा इथल्या खासदाराला दिला नांदेडच्या, खरं तर तुझा मतदारसंघ नाही, तुझं या मतदारसंघामध्ये येण्याचं काही कारण नाही, परंतु मी या सरकारचा एक लोकप्रतिनिधी आहे, माझा कसा बापाचा हक्क आहे. खरं तर हे पालकमंत्री हे शासन हे सर्वसामान्य माणसाचं असलं पाहिजे. मी तुम्हाला म्हणलं की सरकारच्या माध्यमातून ज्या सुविधा मिळवण्यासाठी जे प्रयत्न करायला पाहिजे इथल्या सर्वसामान्य लोकांना जो त्रास होतोय हा त्रास दूर करायला पाहिजे, याचं दुर्दैवानं इथल्या सत्ताधाऱ्यांचं या ठिकाणी लक्ष नाही. आणि
मुंबईमधल्या मुंबईमधल्या आणि नागपूर, पुणे इथल्या बार बार आणून इथं नाचवल्या जातात आणि बरेचसे दोन नंबरचे धंदे यात्रेमध्ये.
खरं तर इथल्या दोन नंबरच्या धंद्याच्या विरोधामध्ये तर आमची लढाई शंभर टक्के असेल, पण दुर्दैवानं इथल्या आमदार आणि खासदारांचे व्यवसाय काय आहेत, ही पिढी नशेला लागली पाहिजे. आज पंचवीस वर्षाचा, अठरा वर्षाचा तरुण व्यसनाधीन होतून आपलं आयुष्य या ठिकाणी घालवतोय, लक्षात ठेवा. आणि एखादा इथल्या खासदाराचा धंदा काय, दारूचे दारू विकणं, आमदाराचे धंदे काय, दारू विकणं, म्हणजे लोकांना व्यसनाधीन करून आपल्या स्वतःची खळगी भरवण्याचं काम, पोट भरण्याचं काम इथले आमदार करतायत, खासदार करतायत. मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून खंडेरायांना विनंती करतो, या तालुक्यामधल्या, या जिल्ह्यामधल्या, या राज्यामधल्या लोकांना अशा दारूच्या व्यसनापासून दूर राहू दे. निरोगी एका सर्वसामान्य माणसं आज या ठिकाणी जगतायत, त्यांना एक चांगलं जीवन करणं जगण्याची संधी या पुढच्या काळामध्ये होईल.
दादा, एक प्रश्न होता, जिल्हा परिषदेची निवडणूक दोन वर्षापासून झाली नाही, त्यामुळे लोकप्रतिनिधी नाही आणि सामा- प्रशासनावर पूर्ण पडदा येतोय का बोजा?
असं म्हणता येणार नाही ना, प्रशासनावर पडदा येतोय, प्रशासनावर रुबाब गाजवण्या डीपीडीसी मधून अनेक निधी आपापल्या चेला चपाटाला मिळवण्यासाठी ज्या पद्धतीने अधिकारी प्रयत्न करतायत ना, ते पदाधिकारी, खासदार, आमदार प्रयत्न करतायत, त्यांनी इथल्या सोयी सुविधा मिळवण्यासाठी जिल्हा परिषदेच्या असतील माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून जो प्रयत्न करायला पाहिजे होता तो दुर्दैवानं ते करू शकत नाहीत. कारण आपल्या कार्यकर्त्याला किंवा माझ्या खिशामध्ये एखाद्या निधीमधले किती पैसे जातील, मला असं वाटतं की अशी खाऊगिरीचं काम इथले सगळे राज्यकर्ते करतायत. दुर्दैवानं जिल्हा परिषदेच्यावर जे रुबाब करणारे म्हणजे आजही तेच आहेत ना, आज काय दुसरे नाही आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे हा खासदाराचा पोरगा येतो, ती पोरगी येतोय, आमदार येतोय, त्याची बायको येते, पोरं येते, तुमच्या बापाच्या घरची सत्ता या ठिकाणी नाही. प्रशासन या ठिकाणी जे प्रामाणिकपणाने काम करते, प्रशासनाच्या मागे ताकदीने उभा राहण्याची गरज आहे. परंतु दुर्दैवानं प्रशासनावर दडपण आणून, दबाव आणून या ठिकाणच्या लोकांना सोयीसुविधा सुविधापासून वंचित ठेवलं जात आहे, हे खरं तर दुर्भाग्य आहे, लक्षात ठेवा.
इथला हा जो मुंबई डान्सचा जो प्रश्न आहे, आपण शिवो सोबत आणि एस पी साहेब आणि कलेक्टर साहेबांसोबत बोलणार आहोत.
खरं अशा पद्धतीचा जर डान्स, मी काल पोलीस अधिकाऱ्यांशी या ठिकाणी बोललो, परंतु या पिढीला आपण म्हणतो ना की आपण काही आंबट शौकीनाच्या फायद्यासाठी खरं तर अशा पद्धतीचा कार्यक्रम करून या नगरीचं नाव जर दुर्दैवानं कोणी बदनाम करत असेल, shivsena स्टाईलने या पुढच्या काळामध्ये आपण तशाच पद्धतीचं उत्तर देणार आहे.